जय शिवराय मित्रांनो, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थातच farmer unique card हे नेमकं काय का काढायचं, याचे आवश्यक तुम्हाला कागदपत्र कोणकोणते आहेत, त्याच्यानंतर याच्यापासून मिळणारे लाभ तुम्हाला कोणते आहेत, तसेच याच्यानंतर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतोय, तो प्रश्न म्हणजे PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेसाठी हे कार्ड नेमकं का कंपल्सरी केलं जाणार आहे, याचे नेमके फायदे काय आहेत, किंवा farmer card आणि नमो शेतकरी योजना PM किसान याचा नेमका संबंध काय. तर मित्रांनो, याच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये असे दिले जातात आणि याच्या अंतर्गत जर तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जमीन असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्ही या PM किसान तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. आता याच्यामध्ये farmer unique card नेमकं का काढलं जाणार आहे, तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या अंतर्गत बरेच काही असे बोगस शेतकरी येतं की बोगस लाभार्थी येते की त्यांच्या नावानं जमीन नसून देखील ती या योजनेचा लाभ घेत असतात आणि या फार्मर कार्डाच्या माध्यमातून ही प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे आणि ते सर्व शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र केले जाणार आहेत. आता नेमकं farmer unique card काय काढायचं, तर मित्रांनो, हे कार्ड काढत असताना तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून एक माहिती घेतली जाते. ती माहिती म्हणजे तुमच्या नावावर सातबारा किती आहे, त्याच्यानंतर तुमच्या नावावर जमीन किती आहे, तुमचे गट किती येतात, तरी संपूर्ण माहिती तुम्हाला या फार्मर युनिक कार्डच्या मदतीने तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे काही बोगस लाभार्थी येतं, ज्यांच्या नावानं जमीन नाही, तर असे सर्व शेतकरी याच्यापासून वंचित राहणार आहेत आणि याच्यापासून कायमचे अपात्र केले जाणार आहेत. याच्यामध्ये आता नेमकं तुम्ही जर कार्ड नाही काढलं तर तुम्हाला देखील या योजनेपासून अपात्र केले जाणार आहे. कारण याचं कारण तसं आहे की farmer unique card म्हणजे तुमच्या सातबाराला आधार लिंक करणे आणि तुमच्या सातबाराला जर आधार लिंक नसेल तर तुम्ही कायमचे त्याच्यामधून अपात्र होणार आहेत. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि ज्या शेतकऱ्यांनी farmer unique card काढले नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी येणाऱ्या काही दिवसामध्ये आपले कार्ड काढून घ्या. आणि हे कार्ड काढत असताना तुम्हाला सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, तर ती काळजी म्हणजे तुमच्या नावानं जेवढी काही जमीन आहे ती पूर्णच्या पूर्ण जमीन तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. आणि जर एखादा गट तुमचा कमी असला तर तुम्हाला जे काही येणाऱ्या विविध योजना असतील त्याच्यामध्ये नमो शेतकरी तसेच PM किसान योजना तसेच जे काही DBTच्या माध्यमातून येणाऱ्या ज्या काही योजना असतील तसेच नवीन पीक कर्ज असेल तर या संपूर्णच्या संपूर्ण योजना तुम्हाला ह्या कार्डाच्या सहाय्यानेच मिळणार आहेत. त्याच्यामुळे जे काही उर्वरित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील कार्ड काढले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या आणि हे कार्ड काढल्याच्या नंतर या कार्डाच्या सहाय्याने तुम्हाला विविध योजनांचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आता PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचा जे काय पुढील हप्ता आहे तर सध्या PM किसानच्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे, तर 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत. परंतु नमो शेतकरी योजनेचा अद्याप देखील कोणत्याही प्रकारचा अपडेट शासनाच्या माध्यमातून दिलेला नाही, त्याच्यामुळं नमो शेतकरी योजनेचा हप्ता या हप्त्याबरोबर पडणार नाही. ज्यावेळेस त्या नमो शेतकरी योजनेची तारीख डिक्लेअर केली जाईल, तारीख जाहीर केली जाईल, तर तुम्हाला यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.
त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.